काय काय त्रास होतो मला? मांडी पर्यंत?
हे AVNचा त्रास आहे.
बरं, मांडी अशीच घालते वाकडी येते का?
हा, मांडी घालायला त्रास होतो एकदम, असं एकदम खाली एकदम येऊन जातं.
बरं बरं. हां, तेवढा येतो उचलता. तिकडला पलीकडला? तो येतो. पण उचलताना दुखतंय का कुठं?
उचलताना नाही दुखतं फक्त
बटरफ्लाय केलं असं बाहेर फाकवलं?
असं ना, असं दुखतं थोडं इथं या साईडला.
हां, असं दुखतंय कुठं? त्या साईडनं?
हो.
कमरेच्या. बसताना काय होतं?
बसताना म्हणजे मांडी घालायचा टायमाला एकदम त्रास होतो असं, आणि खाली एकदम हे होतं, एकदम पेन होऊन जातं.
हां, बरं. चार माणसात काय बसता यायचं?
नाही नाही, मग चार माणसामध्ये कुठे समजा ग्रामीण भागामध्ये गेल्यानंतर कुठे जेवायला जेवायला आपण ग्रामीण भागामध्ये हेच खालीच बसतो समजा, आपण बसता येत नाही काही नाही.
बसू शक. ठीक.
हो.
बघा आता काय वाटतंय तुम्हाला आता?
आता एकदम पहिल्यासारखं एकदम मोकळं वाटतं.
मोकळं वाटतंय ना आता?
हो.
अरे वा.